एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत आहे की मी कुठल्या नेत्यांच्या समर्थनात आले नाहीये कुठल्या नेत्यांच्या विरोधात आले नाहीये मी एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्त्या म्हणून इथं आपल्या सगळ्यांसमोर उभी आहे माझा सांगायचा एक हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुका मध्ये आमच्या सारखे सर्वसामान्य कार्यकर्ता जळलेला आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे आणि या त्रासामधून तळागळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहित आहे की आपण पक्ष वाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहीत आहे आणि नेत्यांचे वरच्या मध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देण्या घेणं नाही आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्ष प्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावरती असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये कारण कसं आहे घुसखोरी धोकादायक असू शकतो हे पालकमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांनी घेतलेला निर्णय ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाहीये नाही एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नाही आणि माझ्या बाबा माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठलाही कस त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी